ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे बोदवड येथे आदिवासी कोळी बांधवाला गमवावा लागला जीव जाणून घेऊयात या बद्दलची अधिक माहिती एप्रिल रोजी संध्याकाळच्या साडे सातच्या बोदड येथील ईश्वर सपकाळ नावाचे हे बांधव हादा येथून आपल्या घरी बोदोड येथे जात असताना वाघूर नदीजवळ वागू नदीच्या जवळपास दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर एका पुलाचं काम चालू आहे हे पुलाचं जवळपास काम मागील दीड ते दोन महिन्यापासून चालू असताना देखील इथं पुलाचं काम चालू आहे असं फलक झेंडे किंवा बॅरिगेटर जे जे सब डिस्ट्रिक्ट रोड जेव्हा बनवतो आपण त्यांच्या नेम आणि अटी असता त्या कोणत्याही आटीचं आणि नियमाचं पालन न करता या नियमाचं उल्लंघन करणारा हे जे अशोक चव्हाण नावाचा कॉन्ट्रॅक्टदार आहे यांनी आपल्या मनमानी कारभारामुळे आज आपल्या एक आदिवासी समाज बांधवाचा जीव गमावला या निर्लज्ज कॉन्ट्रॅक्टदारांनी कोणत्याही प्रकारचं फलक न लावता कोणत्याही प्रकारचं रेडियमचं वापर न करता कोणत्याही प्रकारचा झेंडाचा वापर न करता लाईट बी नसताना या भामट्या कॉन्ट्रॅक्टदारांनी फक्त पैसा कसा कमावाचा हो या आशाने या रोडचं काम घेतलेलं होतं आणि जवळपास या कॉन्ट्रॅक्टदाराचे सिल्लोड तालुक्यामध्ये भरपूर ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट अशी त्यांनी घेतलेले आणि पुलाचे काम चालू आहे एकाही ठिकाणी या कॉन्ट्रॅक्टदाराचा कुठल्याही प्रकारचं त्याचं नियमाचं आणि शिस्तीचं पालन हा करत नाही हा कॉन्ट्रॅक्टदार व या विभागांतर्गत येणारा इंजिनियर व अधिकारी यांच्यावर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी पीडित कुटुंबाची व सामाजिक संघटनेची मागणी आहे तत्काळ या भामट्यापणा करणारा हा जो अशोक चव्हाण जो कॉन्ट्रॅक्टदार आहे याला मागील काही दिवसापूर्वी जवळपास पंधरा ते वीस दिवसापूर्वी देखील सूचना देण्यात आली होती की इथं काही लागलेलं ला नाहीये काही तुमचं नियमाचं पालन न करता तुम्ही इथं जवळपास बॅरिकेटर लावलेलं ला नाहीये झेंडा नाहीये नंतर लाईटही ला, कोणत्याही प्रकारचा नाहीये त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं रेडियमचा वापर न करता या हरामखोर अशोक चव्हाण यांनी फक्त पैसा कमावण्यासाठी एका समाजबांधांचा जीव घेतलेला आहे हा दुर्दैवी घटना नसून यांनी एका प्रकारचं हत्या केली आहे असं मला म्हणावं लागणार आहे मित्रांनो हे जे बोदोड येथील ईश्वर सपकाळ नावाचे बंधू होते हे साडेसातच्या सुमारास हळदा येथून बोदोड येथे जात असताना त्यांची गाडी त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काही नसताना तो प्लेन रोड होता त्या प्लेन रोड समजून त्यांची गाडी जशी गेली मित्रांनो जवळपास ते एक ते दीड पुरुषाचं पूल टाकणे पुलाचं जे पाईप टाकण्यासाठी जे खड्डं होतं त्या खड्ड्यामध्ये त्यांची गाडी गेली मित्रांनो आणि तिथं त्यांचा जागेवर मृत्यू झाला मित्रांनो या मृत्यूचा जबाबदार हा अशोक चव्हाण आणि याच्या संबंधित इंजिनियर व अधिकारी यांच्यावर तात्काळ पोलीस प्रशासनाने तीनशे दोन अंतर्गत योग्य ती कारवाई करावी अशी मागणी धाडस सामाजिक संघटनेतर्फे व पीडित कुटुंबाच्या वतीने करण्यात येत आहे